हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मार्केटमधून ज्या भाज्या आणते मी त्या कशा प्रकारे स्वच्छ करून फ्रीजमध्ये मी कशा प्रकारे स्टोअर करते, कुठले कुठले ऑर्गनायझर्स वापरते त्या भाज्या स्टोअर करण्यासाठी, जसं लिंबू, मिरची, फळभाज्या झाल्या, पालेभाज्या झाल्या, ते कशा प्रकारे मी स्वच्छ करून स्टोअर करते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि जर फ्रेंड्स तुमचे काही सजेशन असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
काल आम्ही गेलो होतो मार्केटला, तो येताना आणली होती भाजी. सो 4-5 दिवस पुरेल एवढी भाजी मी घेऊन येत असते. मोस्टली इव्हनिंगला, संध्याकाळी आम्ही जातो वॉकला आणि नंतर मग येताना अशा भाज्या घेऊन येतो. तर म्हटलं भाज्या आणल्याच आहेत तर चला तुमच्यासोबत शेअर करूयात की मी त्या कशाप्रकारे स्वच्छ करून फ्रीजमध्ये कशा स्टोअर करते किंवा ऑर्गनाईज करते ते, त्याच्यासाठी कुठले कंटेनर वापरते ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आता सर्वात आधी मी तुम्हाला दाखवते की मी काय काय भाज्या आणलेल्या आहेत त्या. इथे मी आणलेले आहेत मक्याचे दाणे, बरे पडतात, डायरेक्टली वापरता येतात म्हणून मी ते आणते. फरसबी आहे, लिंब आणलेली आहेत, 20ची 4 दिली आहेत. आता जसा उन्हाळा वाढेल तसं लिंबू महाग होईल. नंतर इथे आहे मेथी, इथे आहे गावठी गवार, नंतर आणलेलं आहे मिरची आणि आलं, गाजर आणलेलं आहे, द्राक्ष आहे तिथे, अननस आहे, कलिंगड आणलेलं आहे आणि ही आहे कांद्याची पात. नंतर शिमला मिरची आणि कारली घेतली आहेत. इथे आहे बीट सॅलडसाठी आणि कोथिंबीरसुद्धा. सो आता हे कशा प्रकारे साफ करणार आहे ते आता तुमच्यासोबत शेअर करते. लसूण आणलेला आहे तो ऑलरेडी मी स्टोअर केला आहे ते एका बास्केटमध्ये. अननस जो आहे ना फ्रेंड्स तो त्यांनी साफ करून दिला आहे. आता मी त्याला पाण्याने छान असा धुवून घेणार आहे. जास्त ओलसर नाही ठेवायचा आहे, त्याच्यासाठी टिश्यू पेपरने छान असा पुसून घेणार आहे. मॉइश्चर जर राहिलं ना त्याच्यामध्ये फ्रेंड्स तर तो खराब होईल. सो छान असा स्वच्छ पुसून घेणार आहे मी आणि त्याच्यानंतर छान असे बारीक त्याचे काप करून घेणार आहे, स्लायसेस करून घेणार आहे. आणि माझ्याकडे जे स्टोरेजचे ग्लास कंटेनर आहे जे मी फ्रीजमध्ये काहीही स्टोअर करण्यासाठी वापरते, माझं fridge organisation व्हिडिओजमध्ये किंवा kitchen tour च्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते पाहिले असतील. सो या ग्लास कंटेनरमध्ये आता हे अननसाची काप मी ठेवून घेणार आहे. इवन मी डाळिंबसुद्धा आणून सोलून असे कंटेनरमध्ये स्टोअर करते. सो त्याच्यामुळे काय होतं ना, ते फ्रेश राहतात आणि इझिली आपण पटकन ते घेऊन खाऊ शकतो.
छान हे कापून झाले, आता छान झाकण लावून मी ह्याला फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. आता जी मेथी आहे किंवा कोथिंबीर आहे ना फ्रेंड्स, ती मी धुणार नाही आहे, कारण जर ती धुतली तर ती खराब होऊ शकते. त्याच्यामुळे ही मस्त निवडून अशी छान मी तिला स्टोअर करणार आहे. ती कशा प्रकारे स्टोअर करते हे मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतेच. त्याच्या आधी पाहूयात की मी कुठले कुठले स्टोरेज ऑर्गनायझर फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी वापरते. हे असे कंटेनर्स आहेत माझ्याकडे वेगवेगळे, हे ग्लास कंटेनर्स आहेत, असे बरेचसे आहेत माझ्याकडे. आणि हे मी स्टीलचे कंटेनरसुद्धा वापरते. हे जे लांब स्टोरेज कंटेनर आहे फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी, हे मध्येच हल्लीच मी मीशोवरून ऑर्डर केले होते. तर छान आहे ते कंटेनर, स्टर्डी आहेत. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की त्याचं झाकण एकदम टाईट बसतं, नाहीतर भाजी छान फ्रेश मेंटेन राहते. हा जो स्टोरेज बॉक्स आहे तो मी डीमार्टमधून घेतला होता. meesho शॉपिंग हॉलमध्ये मी हे सगळे डिटेल शेअर केलेले आहेत. यासोबत मी अशा ज्या ब्लिंकिट वगैरे ऑनलाईन आपण काही ऑर्डर करतो त्याच्याबरोबर अशा पेपर बॅग येतात, त्याही मी साठवून ठेवते. आणि माझ्याकडे आहेत या झिपलॉक बॅग, या नॉर्मलवाल्या झिपलॉक आहेत, यासुद्धा मी वापरते. ज्या भाज्या किंवा फळं स्टोअर करण्यासाठी ज्या झिपलॉक बॅग मिळतात त्याही आपण घेऊ शकतो अशा प्रकारे स्टोअर करण्यासाठी. पण ह्या ज्या असतात ना, ह्या पूर्ण म्हणजे प्लेन असतात, याला होल वगैरे नसतो. त्यासाठी मी जे पंचिंग मशीन आहे ना, त्यांनी छान असे होल करून घेते 4-5, म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, हवा जी आहे ती खेळती राहते आणि भाजी आपली खराब होत नाही. सो हे बघा, अशा प्रकारे या झिपलॉक बॅगला मी होल करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे हवा छान पास होते आणि भाजी छान फ्रेश राहते. सो हे सगळे स्टोरेज organisers आहेत माझ्याकडे, ते मी वापरते. सो आता ही जी मेथी आहे मी छान अशी निवडून घेतली. आता ती कशा पद्धतीने मी स्टोअर करते ते तुम्हाला दाखवते. असा एक माझ्याकडे कपडा आहे, कपडा नाही वापरला तुम्ही टिश्यू पेपरमध्ये सुद्धा रॅप करून ही मेथी किंवा कुठलीही पालेभाजी तुम्ही अशा पद्धतीने फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. सो हा एक पंचा आहे माझ्याकडे, सो याच्यात ही भाजी मी ठेवून घेणार आहे. अशा पद्धतीने जर भाजी आपण रॅप करून व्यवस्थित झिपलॉक बॅगमध्ये जर ठेवली ना, तर भाजी खरंच फ्रेश राहते. सो छान अशी कपड्यामध्ये ही भाजी छान गुंडाळून कपडा फोल्ड करून घेणार आहे. आणि हे जे आहे मेथीची भाजी ना, मी असंच हे जे फोल्ड केलेलं आहे ते सरळ ह्या झिपलॉक पाऊचमध्ये मी टाकून घेणार आहे. फ्रेंड्स, तुम्ही हा कपडा ओलाही करू शकता, मी नाही केला आहे कारण मला नेक्स्ट डे लगेच ही वापरायची आहे भाजी टिफिनसाठी. सो असंही ठेवलेलं आहे. सो कशी वाटते तुम्हाला माझी ही पद्धत भाज्या फ्रीजमध्ये स्टोअर करण्याची, ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अशा झिपलॉक पाऊच वापरू शकता किंवा ज्या स्पेशली भाज्या आणि फळं स्टोअर करण्यासाठी असतात, रियुजेबल असतात, त्या तुम्ही आणू शकता विकत. सो हे बघा, अशा प्रकारे मेथी छान स्टोअर केलेली आहे आणि आता ही मी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. सो ही कोथिंबीरसुद्धा मी साफ करून घेतली. सो आता हा जो माझा प्लास्टिक कंटेनर आहे, फूड ग्रेड प्लास्टिक आहे याचं. सो हे असं मी टिश्यू पेपर ठेवते खाली आणि मग त्याच्यावर ही कोथिंबीर सगळी ठेवून घेते आणि वरतीसुद्धा एक टिश्यू पेपर ठेवते, कारण मग काय होतं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना मॉइश्चर जमा होतं झाकणावरती आणि ते पाणी जर आपल्या भाज्यांमध्ये, पालेभाज्यांमध्ये किंवा कोथिंबीरीमध्ये गेलं किंवा कुठल्याही भाज्या जर तुम्ही अशा पद्धतीने स्टोअर केलात तर ती भाजी लवकर खराब होते. त्याच्यामुळे शक्यतो मी याच्यावरती टिश्यू पेपर ठेवते. तुम्ही ना एक काम करू शकता, टिश्यू पेपर नसेल वापरायचा ना तर एखादे कपडे असतात आपले जे आपण म्हणजे जुने कपडे असतात ते तुम्ही ह्याच्यासाठी ठेवू शकता. जसे पंचे झाले, रुमाल झाले जुने, ते आपण वापरू शकतो, म्हणजे ते रियुजेबल आपण वॉश करून वापरू शकतो. सो अशा प्रकारे ही कोथिंबीर मी स्टोअर केलेली आहे. आता ज्या फळभाज्या आहेत, गाजर, बीट किंवा मिरची, आलं, ते अशा प्रकारे मी पाण्याने स्वच्छ करून घेते आणि असा एक जुना टॉवेल मी ठेवलेला आहे, ह्याच्यावरती मी ह्या भाज्या पसरवून ठेवते आणि छान तासभर सुकू देते. त्याच्यानंतरच मी त्या फ्रीजमध्ये स्टोअर करते. सो आता सगळ्या भाज्या मी छान धुवून घेणार आहे. फ्रेंड्स, एक टूथब्रश मी जो नवीन आहे तो ठेवते किचनमध्ये, कारण आल्यामध्ये भरपूर माती असते किंवा कारलं झालं तर ते साफ करण्यासाठी या टूथब्रशचा वापर खूप चांगला होतो. सो या टूथब्रशच्या साहाय्याने आल्यामधली माती इझिली निघून जाते. सो माझ्या ह्या भाज्या सगळ्या धुवून झाल्या, सगळ्यांनाही म्हणता येणार, काही मी तशाच ठेवल्या आहेत. जशी ही गवार आहे ही नीट करून फरसबीसुद्धा त्याची दोन्ही बाजूने देठं काढून मी ठेवलेली आहे. हे बघा, दोन्ही बाजूची देठं काढून ठेवली आहेत. धुवून आता मी नाही ठेवले, टिश्यू पेपर टाकून ठेवला आहे त्या कंटेनर्समध्ये. जेव्हा वापरणार त्यावेळेसच मी हे डायरेक्टली धुवून स्वच्छ करून मग मी ते वापरणार आहे. सो काही भाज्या आहेत त्या मी नाही धुत, त्या तशाच साफ करून वगैरे ठेवून देते, कारण ह्या जर साफ करून ठेवल्या किंवा धुतल्या तर त्याच्यात मॉइश्चर जाऊन त्या खराब होण्याची शक्यता असते. अख्खी गवार जर ठेवली ना तर तुम्ही ती धुवून वगैरे वाळवून छान ठेवू शकता, पण मी आता नाही ठेवलेली आहे. फ्रेंड्स, या भाज्या मी आज नुसत्या साध्या पाण्याने धुतल्या. तुम्ही जर पाण्यामध्ये मीठ टाकून किंवा विनेगर टाकून सुद्धा धुवू शकता. यावेळेस मी नाही वापरला आहे, डायरेक्टली साध्या पाण्याने स्वच्छ केलेलं आहे. सो हे बघा, फरसबी आणि गवारसुद्धा आता रेडी झाले. हे कंटेनरसुद्धा मी आता फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. कशा प्रकारे मी फ्रीज पण ऑर्गनाईज करते, माझा फ्रीज टूरचा ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ चॅनलवर आहे, नक्की जाऊन चेक करा. लिंबू ना फ्रेंड्स मी टिश्यू पेपरमध्ये सिंगल सिंगल रॅप करते आणि मग ते डब्यांमध्ये स्टोअर करते. डायरेक्टली जर स्टोअर केले ना तर त्याला मॉइश्चर सुटतो आणि त्याच्यामुळे लिंबू लवकर खराब होण्याची शक्यता असते.
मिरच्या सगळ्या छान सुकल्या आहेत. तर आता मी सगळ्या मिरच्यांची देठं जी आहे ती काढून घेणार आहे. देठ काढल्यामुळे ना काय होतं फ्रेंड्स, मिरची छान खूप दिवस टिकते, फ्रेश राहते आणि खराब होत नाही. ही कढीपत्त्याची पानंसुद्धा मी काढून घेणार आहे. मिरची जास्त घेतली होती कारण लागते भरपूर. सो आता हा जो लॉंग कंटेनर आहे त्याच्यात मी एक्स्ट्राच्या मिरच्या स्टोअर करणार आहे आणि डेली वापरासाठी एक डब्बा मी वापरते. meesho शॉपिंग हॉल व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मी की तो डब्बा मी कुठून घेतलेला आहे. असा 3 खणांचा हा डब्बा आहे, त्याच्यात मी मिरची आणि कढीपत्ता स्टोअर करते. धुवून स्वच्छ केल्यामुळे ना जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा डायरेक्टली हा डब्बा काढून वापरता येतं. मोस्टली ना फ्रेंड्स अशा प्रकारे ह्या भाज्या स्वच्छ करून ठेवल्या तर आपण ना जेव्हा घाई असते, मोस्टली सकाळच्या वेळेस जेव्हा आपण टिफिन वगैरे बनवतो त्यावेळेस ह्या खूप उपयोगी पडतात. तर सुद्धा ह्या लांब कंटेनरमध्ये, हा कंटेनर आहे ना फ्रेंड्स मी डीमार्टमधून घेतलेला आहे, त्याच्यात स्टोअर करणार आहे. सो खालीही टिश्यू पेपर मी वापरलेला आहे आणि वरतीही ठेवणार आहे मॉइश्चर अवॉइड करण्यासाठी. आणि आलंसुद्धा बघा आधी थोडं शिल्लक होतं, आता त्याच्यात जे नवीन आलं आणलेलं आहे ते मी ठेवत आहे आणि झाकणावर जे मॉइश्चर आहे ते टिश्यू पेपरने पुसून घेत आहे. अशा प्रकारे ना 2-2 दिवसांनी टिश्यू पेपर चेंज करू शकतो आणि मॉइश्चर पुसून घेतलं तर भाज्या छान अशा फ्रेश राहतात. तर बाकीच्या सगळ्या भाज्या मी आता <clears throat> कंटेनरमध्ये स्टोअर केल्या. आता जी शिमला मिरची आणि बीट आहे ते जी ही पेपर बॅग आहे त्याच्यात मी स्टोअर करणार आहे. ह्याच्यातही भाज्या छान फ्रेश राहतात. कांद्याची पात आहे तिला मी छान असं टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून घेणार आहे आणि मग ते झिपलॉक पाऊचमध्ये टाकणार आहे. सो ही 2 दिवस छान अशी फ्रेश राहते कांद्याची पात. हा जो कॉर्न आहे ना फ्रेंड्स, आता मी हा जो लॉक अँड लॉकचा डब्बा आहे माझ्याकडे उभा, तो मी मोस्टली फ्रीझरसाठीच वापरते कारण फ्रीझर सेफ आहे हा. सो हे कॉर्न ह्याच्यात ठेवले ना तर छान असे फ्रोझन कॉर्न बनतात आणि जेव्हा आपल्याला हवे असेल तेव्हा गरम पाण्यात टाकून ते वापरता येतात. सो मोस्टली हा डब्बा फ्रीझरमध्येच ठेवते मी कारण कॉर्न बऱ्याच दिवस टिकतात असे ठेवल्याने. आणि चला आता आपण हा डब्बा फ्रीझरमध्ये ठेवून घेऊयात. सो अशा प्रकारे तुम्ही हिरवे मटार, राजमा, ओला राजमा किंवा जो कॉर्न आहे ते तुम्ही अशा प्रकारे फ्रीझर सेफ डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवू शकता फ्रीझर सेक्शनमध्ये. फ्रेंड्स, फ्रीज छान ऑर्गनाईज झाला आहे माझा आणि सगळ्या भाज्यासुद्धा व्यवस्थित छान प्रकारे मी स्टोअर केल्या आहेत प्रत्येक ऑर्गनायझरमध्ये आणि झिपलॉक पाऊचमध्ये आणि पेपर बॅग.
फ्रेंड्स, तुम्ही आताच पाहिलात मी कशा प्रकारे भाज्या स्टोअर केल्या आणि ते कंटेनर किंवा जे ऑर्गनायझर आहेत ते मी कशा प्रकारे फ्रीजमध्ये ऑर्गनाईज केले. I hope की तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि जी माझी पद्धत आहे भाज्या स्वच्छ करून स्टोअर करण्याची ती सुद्धा तुम्हाला आवडली असेल.
जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि फ्रेंड्स, जर तुम्हाला वाटत असेल की माझा हा जो व्हिडिओ आहे कोणासाठी तरी उपयुक्त पडू शकतो तर नक्की हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा. तुमच्याकडे काही आयडियाज असतील किंवा तुमची कुठली पद्धत असेल, तुम्ही कुठल्या प्रकारे भाज्या फ्रीजमध्ये स्टोअर करता ते नक्की तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता कमेंट करून. सो असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपलं चॅनल Sarika's Creationsला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care. Good night.